निवडक अभंग. सकळ मंगलनिधी श्रीविठ्ठलाचे नामाधी. म्हणे का रे म्हणे का रे जना विठ्ठलाचे नाम वाचे. पतित पावन साचे श्री विठ्ठलाचे नाम वाचे. बाप रुक्मादेवीवरू साचे श्री विठ्ठलाचे नाम वाचे. अभंग नंबर 2. अजी संसार सुफळ झाला गे माये, देखियले पाय विठोबाचे. तो मज व्हावा तो मज व्हावा वेळोवेळी व्हावा पांडुरंग. बाप रुक्मादेवीवरू न विसंबे सर्वथा, निवृत्ती तत्वता सांगतले. अभंग नंबर 3. इवलेशे रोप लावियले द्वारी, त्याचा वेणू गेला गगनावरी. मोगरा फुलला मोगरा फुलला, फुले वेचिता भारू कडिया. मनचिया गुंती गुंफियला शेला, बाप रुक्मादेवीवरू विठ्ठला अर्पिला. अभंग नंबर 4. माझ्या जीवाची आवडी पंढरपूर नेईन गुढी. पांडुरंगी मन रंगले गोविंदाच्या गुणी. वेधिले जागृती स्वप्न सुपुष्पी. नाठवे पाहता रूप आनंद साठवे. बाप रुक्मादेवीवर सगुण निर्गुण रूप विठेवर दाखविली खूण. नंबर 5. तुझियान वाहीन गा देवराया आवड आवडीसी. तुझियान वाहीन गा देवराया बहु आवडसी. जीवापासुनिया कानडिया विठोबा कानडिया, बहु आवडसी जीवापासुनी बाप रुक्मादेवीवरू विठुराया बहु आवडसी जीवापासुनिया. अभंग नंबर 6. पाहे बा ध्वजाचे चिरगुट, राया जनत करिता कष्ट. तैसा मी एक पतित परी तुझ्या मुद्रिकीत मी पत्र ते केवढे. राहो चालत आपुल्या पाडे. बाप रुक्मादेवी वरदा सांभाळावे आपुलिया भिद्रा. अभंग नंबर जाओ अथवा राहो पांडुरंगे दृढ भाओ. चरण न सोडी सर्वथा तुझियान पंढरीनाथा.
वंदिन तुझे मंगळ नाम हृदय अखंड प्रेम. नामा म्हणे केशवराजा केला नेम चालवी माझा. अभंग नंबर 7. पंढरीचा वास चंद्रभागे स्नान अनेक दर्शन विठोबाचे. हेची मज घडो जन्म जन्मांतरी. मागणे श्रीहरी नाही दुजे मुखी नाम सदा संताचे दर्शन जनी. जनार्दन ऐसा भाव नामा म्हणे तुझे नित्य महाद्वारी. कीर्तन गजरी सप्रेमाने. अभंग नंबर भाव धरुनिया वाची ज्ञानेश्वरी कृपा करी हरितयावरी. स्वयंमुखे आपण सांगे तो विष्णुदास श्रीगीता हा प्रश्न अर्जुनासी. तेची ज्ञानेश्वरी वाचे वादता साचे वंदता साचे. भय कळीकाळाचे नाही तया एका जनार्दनी संशय सोडूनी दृढ धरी मनी ज्ञानेश्वरी. अभंग नंबर 9. गीता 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 वाचे जे म्हणती नाही पुनरावृत्ती तया नरा. नित्य नेम वाचे वंदता अक्षर भवसिंधू तरे अर्धक्षणी. एका जनार्दनी तयाचा जयाचा हा नेम तया पुरुषोत्तमा न विसंबे. अभंग नंबर 11. भक्त प्रेमा विन ज्ञान नको देवा अभिमान नित्य नवा. तया माझी प्रेम सुख देई प्रेम सुख देई. प्रेमाविन नाही समाधान. राडवेने जेवी शृंगार पै केला प्रेमविन झाला ज्ञानी कैसा. एका जनार्दनी प्रेम अति गोड अनुभवी सुरवाळ जाणतील. अभंग नंबर. सगुण चरित्रे परम पवित्रे आदर वर्णावी सज्जन वृंदे मनोभावे. आधी वंदावी संतसंगे अंतरंगे नाम बोलवावे. अभंग नंबर 13. संत संगे अंतरंगे नाम बोलावे. कीर्तन रंगी देवा सन्निधी सुखे डोलावे. भक्ती ज्ञान विरहित इतरा न कराव्या. प्रेम मरे वैराग्याच्या युक्ती विवरावे. ने करुणी मूर्ती ठसावी अंतरी श्रीहरीची. ऐसे कीर्तन मर्यादा आहे संताच्या घरची. अद्वय भजने अखंड स्मरणे वाजवी करटाळी. का जनार्दनी मुक्त होय तत्काळी. संताची माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत. विश्रांती पावलो सांभाळा उत्तरी. वाढले अंतरी प्रेम सुख डोलली हे काया. कृपेचा ओरसे नव्हे अनारिसे उद्धरिलो. तुका म्हणे मज न घडता सेवा. पूर्वपुण्य ठेवा ओढवला. अभंग नंबर 14. आलिंगन घडे युजता जोडे. ऐसा संताचा महिमा झाली बोलायाची सीमा. तीर्थ पर्व काळ अवधिया पाया सकळ. तुका म्हणे देवा त्याची केली पावे सेवा. अभंग नंबर 15. गुण पुण्ये याचा होईन सेवक जी द्वादिक दुराविले. ऐसे वर्म मज दावी नारायणा. अंतरीच्या खुणा प्रगटोनी बहु अवघड आहे संत भेटी. परी जग जेठी करुणा केली. तुका म्हणे मग नये वृत्तीवरी सुखाच्या शेजारी बहुडेन. अभंग नंबर 16. देव वसे चित्ती त्याची घडावी संगती. ऐसे आवडते मना देवा पुरवावी आस. संत जनासवे भेटी न होय अंग संगे तुटी. तुका म्हणे जिणे भले संत संघटने. आम्हासाठी. अभंग नंबर 16. आम्हासाठी अवतार मस्कर कूर्मादी सुकर. मोहे धावे घाली पुन्हा नाव घेता पंढरी राणा. कोठे न दिसे पाहता उडी घाली अवचित. सुख ठेवी आम्हा लागी दुःख आपणाची घोटी. आम्हा घाली पाठीकडे आपण कडी काळासी भिडे. तुका म्हणे कृपानिधी आम्हा उत्तरी नावे मज. अभंग नंबर. घेऊनिया चक्र गदा हाची धंदा करीतो. भक्ता राखे पायापाशी दुर्जनाशी संहारी. अव्यक्त ते आकारले रूप आले गुणवंता. तुका म्हणे पुरवी इच्छा जैसा तैसा विठ्ठला. धर्माचे पाडन करणे पाखाड खंडन. हेची आम्हा करणे काम बीज काढवावे नाम. तीक्ष्ण उत्तरे हाती घेऊनी बाण. नाही भीड भार तुका म्हणे सानथ. अभंग नंबर 19. कन्या सासुऱ्याशी जाय मागे परतून पाहे. तैसे झाले माझ्या जीवा केव्हा भेटसी केशवा. चुकलिया माये बाळ हुरू हुरू पाहे. जीवना वेगळी मासोडी जैसा तुका तळमळ. अभंग नंबर. साठविला हरी तिही हृदय मंदिरी. त्याची सरली एरझार झाला सुफळ व्यवहार. हरी आला हाता मग कैसी भय चिंता. तुका म्हणे हरी काही उरो निधी उरी.
अभंग म्हणौनिया शरण जावे सर्व भावे देवासी. तो हा उतरील पार भव दुरस्ती नदीचा. बहु आहे करुणावंत अनंत हे नाम ज्या. तुका म्हणे साक्षी आले तरी गेले प्रगट. अभंग नंबर 21. तुजविण कोणा शरण जाऊ नारायणा. ऐसा न देखे मी कोण तुझा तिन्ही त्रिभुवनी. पाहिली पुराणे धुंडाळिली दरुशने. तुका म्हणे पायी जडून ठेलो तुम्हा पाही. साधावया भक्ती काज नाही लाज धरीत. ऐसा यासी शरण जावे शक्ती जीवे न वंची. भीष्मपण केला खरा धनुर्धराला रक्षिले. तुका म्हणे साक्ष हाती होम्या चित्ती धरियला. अभंग नंबर एवढा प्रभू भावे येणे संपुष्टी राहावे. होय भक्ती केला तैसा पूर्वी धरिला या इच्छा. एवढा जगदानी मागे तुळशी दळपाणी. घाला नावा रूपा तुका म्हणे झाला सोपा. अभंग. धन्य दिवस आजी दर्शन संताची नांदे. तया घरी दैवत पंढरीचे. धन्य धन्य पुण्य रूप कैसा झाला संसार. देव आणि भक्त दुजा नाही विचार. धन्य पूर्व पुण्य ओढवले निरुते. संतांचे दर्शन झाले भाग्य बहुते. तुका म्हणे धन्य आम्ही जोडिले जोडी संताचे चरणी. आता जीवे न सोडी. अभंग नंबर. यमधर्म सांगे दूता तुम्हा नाही येथे सत्ता. येथे होय हरिकथा सदा घोष नामाचा. नका जाऊ तया गावा नामधरकांचे शिवा सुदर्शन द्यावा घरटी फिरे भवती चक्र गदा धरुनिया हरी उभा असे त्यांच्या द्वारी लक्ष्मी कामरी रिद्धी सिद्धी सहित ते बडिया शिरोमणी हरिभक्त ये मेदिनी तुका म्हणे खाणी यम सांगे दूताचे. तेची संत तेची संत ज्याचा हेतू विठ्ठली नेनती काही टाणे टोणे नामस्मरणा वाचून काय वाचे आणि मने घाले चिंतने डुलती निळा मने विरक्त देही आठवची नाही विश्वासाचे.